नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहुयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा नुकताच हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झाला. या सोहळ्याला लोणावळा कॉलेजचे प्राचार्य नरेंद्र देशमुख, त्याचप्रमाणे भुशी बालग्रामचे डॉक्टर संदेश कदम, सिंहगड कॉलेजचे असिस्टंट प्राचार्य बी ए शिंगाडे, राष्ट्रवादी शरद पवार गटचे लोणावळा शहराध्यक्ष नासिर भाई शेख, माजी नगराध्यक्षा रेखा जोशी आदी जण उपस्थित होते. दीप प्रज्वलन व गणेश वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संघाच्या सदस्या मंगला राणे यांनी गणेश वंदना यावेळी सादर केली. साने गुरुजींच्या सामूहिक प्रार्थनेनंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी केली. यावेळी प्रमुख पाहुणे व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ज्येष्ठांच्या नातवांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संदेश कदम यांनी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारून त्यांच्याबरोबर हितगुज केले. त्यांच्या प्रश्नांना उत्कृष्ट उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानपत्र व साने गुरुजींची प्रतिमा देण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघाच्या सेक्रेटरी रश्मी सिरस्कर यांनी केले. यावेळी मृदुला पाटील, संध्या गवले, शारदा अग्रवाल, कांचन लुनावत, ज्योती रांगणे, उपाध्यक्ष आत्माराम लोखंडे, रवी कुलकर्णी व सुनील पानगावकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. आभार प्रदर्शन गोरख चौधरी यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.